आणि मागच्या वेळेला राहुल भाईंनी आपल्याला लखनचा नियोजन करून दिला होता. तर असे आपले नामांकित आपली मित्रमंडळी पण चांगली या बैलगाडी क्षेत्रातली आहे. जिथं आपण कमी तिथं ते काय होतं बघा, आता शर्यतीत एखादा खांदा आपण चेंज करू तर कोणाचा तरी कमी जास्त बैल पालणारच आहे, कारण दोन्ही बैल उजव्या खांद्याचे आहेत. आणि बायचान्स आपण जर ती गाडी मार खाल्ली, कशावरून खाल्ली तर ते आपलं आपल्याला कारण माहिती असेल, पण समोरच्याला आपला बॅनर आणि मालकांचेही बॅनर गोठ्यात लावायला चान्स द्या कशाला आहे त्याच्या. पण बोलतात ना, ती एकदम नामचीन गाडी कुठेतरी एकत्र आणायची आणि कुठेशीन तरी 19-20 झाल्याच्या नंतर मार खाल्ल्यावर समोरचा दोघांची अब्रू काढण्यापेक्षा त्यांची अब्रू त्यांच्याजवळ साबित राहू दे, माझी माझ्याजवळ राहू दे आणि मग आपली गाडी पलवत राहू. दुसऱ्या गाड्यात बैलात पलाला हरला तरी पण ये नाही, गाडी जिंकली तर आनंद आहे आणि हरली तर पण मग त्या पद्धतीत आपण हार पचवली पाहिजे. पण समोरच्या माणसाने जर जास्त जल्लोष केला तर मग ती मजा नाही वाटत त्या गोष्टीला. हा बैलगाडी क्षेत्र आहे, याच्यात संयमतेने खेळला तर कोणता निर्णय कुठं काही पण करता येतं आणि मजा येईल. मी सांगतो, आज पण हरल्याना टॉपचा जर बैल असला ना तर तो टॉपमध्येच पळेल.
दादा हा
पण आजची परिस्थिती काही अशी आहे का वायदीची चालू आहे. चांगला टॉपचा बैल पळू राहिला का त्याला लाखांनी, 50,000नी, 2 लाखांनी, 3 लाखांनी, 3 लाखापरत वायदी चालू आहे बैलांची. अशा वायदीला बैल जर जात असतील तर आपण आपल्या बैलाला आपला बैल दुसरा बैल सुटेबल करू शकत नाही ना. आणि करायचा असेल तर तुमच्या गोरगरिबाच्या वासराची खोंडांचे पैसे मला गोळा करायला लागतील आणि मग मी ते वायदी दुसऱ्याला द्यायची ना, ती बैलं पलवायची, तर ते कशासाठी? मी वायदीच्या बाबतीत घेण्यात आणि देण्यात माझा सक्षम विरोध आहे. बैल उद्या पण दावणीत राहिला नाही पळाला तरी पण चालेल, त्याच्यात मालक समाधान आहे, मालकीन समाधान आहे आणि मालकांची पोरंही समाधान आहे. आज पण ती त्याच जोशात त्याच जोमात मैदानाला सज्ज आहेत.
मित्रांनो, हेमंत फुलोरे दादा यांच्या दावणीला नवीन बैल उज्जैन आणि कर्जत कलम इथे मैदानात गटपास झालेला आहे आणि हरण्याच्या पावलावरती पाऊल टाकेल का, कसं काय बैल, कुठून खरेदी केलं काय, सर्व आपण दादांकडनं जाणूनच घेणार आहोत. आणि
चिमुताई तू इकडे ना, तो डोलू कुठे?
उज्जैन आणि आपले दादा.
तू असं, तू तिकडे बस असा. बस.
दादा नमस्कार.
नमस्कार
दादा, पहिले आम्हाला ना या बैलाची माहिती द्या, कारण का आमच्यासाठी या नवीन आहे, आजच या मैदानात बघितलं याला आणि गटपास झालेला आहे तो.
हो, त्याला आजच मी पलवला. याच्या आधी फक्त 2 वेळेला हरण्यात फेरा मारला होता. पहिल्यांदा आणल्याच्या नंतर ह्याच मैदानात मारला होता आणि त्या दिवशी हरण्याची श्यामाची गाडी झाल्याच्या नंतर मग हरण्यातच बनवलेला एक मारला.
दादा, आज पैऱ्यामध्ये कोण होता उज्जैनच्या?
आज तेवढं पैऱ्यामध्ये मिळवण्याचाच बैल होता, काटे मनवलीच्या रत्नेश पावशे त्यांची दुडकी म्हणून होती. रात्री फोन आला, कारण आता कसं आहे पावसाच्या मुळे मैदान कॅन्सल झालेला होता, त्याच्यामुळे कोणाचा काही या राहिलेला नव्हता. तर रजनी शेठचा फोन आला की आपण गाडी पलवायची का भाऊजी, तर मी लगेच होकार दिला, कारण त्यांना आपण नकार देऊ शकत नाही.
अच्छा, आणि अचानक हा नियोजन झाला.
हो
दादा, हा मैदान 5 जूनला मला वाटतं होणार होता आणि काही पावसाच्या कारणामुळे तो घेता नाही येणार.
हो हो.
आज हा मैदान झाला, काय बोलाल या मैदानाबद्दल?
नाही, मैदान चांगला. त्या दिवशीच आपण आयोजन नियोजन एकदम सुपर झाला की कुठेशीन तरी आपल्याला या मैदानाची म्हणजे माझ्या मते तर गरज होती आणि ती गरज मागच्या वेळेला आपले मित्र पिंपलघरचे साईराज पाटील त्यांनी तो सक्सेस करून दाखवला की मुंबईमध्ये पण आम्ही मैदानं करू शकतो. आणि आज मागच्या वेळेला इथं कर्जतचे जी मंडळी आहे त्यांनी करून दाखवला आणि त्याच धर्तीवर सर्वांना आवडला आणि आजही मैदानाचं नियोजन चांगल्यापैकी.
दादा, लोकांना माहिती पडू दे ना, हा उज्जैन कुठला गावचा, कोणाच्या दावणीला होता आणि कितीला खरेदी झाली होती?
गुज्जर हा संभाजीनगरमधला आंतरवाली खाडी म्हणून हे आहे, तिथून घेतलेला आहे आणि ही माझी खरेदी 5,01,000ची खरेदी आहे.
साधारणतः किती वर्षाचा आहे का महिन्याचा आहे काय?
त्याचा अंदाज नाही सांगू शकत, पण मी ज्या वेळेस त्याला पलताना बघितलेला होता त्याच्यानंतर त्यांनी दात काढलेला होता, म्हणजे आदात असताना पलताना बघितला होता, त्याच्या 15 दिवसानंतर त्यांनी दात काढला आणि आता तो दुसरा होऊन राहिलेला आहे.
दादा, मोठा मैदान आणि मोठ्या मैदानात आपला उज्जैन गट पास केला, ही मोठी गोष्ट आहे, काय बोलाल?
नाही, कुठेशीन तरी एक हरण्याच्या तालमीला पेलवान असावा तर, कारण शिकवण्यासाठी वाजताच आपल्याजवळ चांगला आहे मग त्याच्यात पण दोन वेळा मी जो टाकला तर हरण्याचं कुठेतरी प्रेशर त्याच्या जीवाच्या पलीकडे जातं, म्हणून त्याला मी आज एकदम सुटेबल पायरा सज्ज करून आज त्याला मैदानासाठी आणला.
दादा, जिथे तुमचा बैल असतो ना, तर तुमच्या बैलगाड्याच्या गाडीवरती बसणारा ड्रायव्हर पण तुमच्या आवडीचाच असतो, कारण तुम्ही जितकं बैलांना महत्त्व देता तितकं ड्रायव्हरना सुद्धा महत्त्व देता. आज कोण होता?
आज सूरज ड्रायव्हरने हाकलली, नाहीतर कालू ड्रायव्हर पण आपल्या शब्दाला. त्याच्यानंतर फेऱ्याच्या टायमाला गुज्जरताना हरण्याचा फेरा झाला तर कुणाल ड्रायव्हरनी हरण्याची श्यामाची गाडी पलवली आणि त्यांनी तोही पलवली. ड्रायव्हरांच्या बाबतीत सर्वच ड्रायव्हर आपले एकदम चपल ड्रायव्हर आहेत, म्हणजे आपण कोणाला असा ठराविक ड्रायव्हर तर बोलू शकत नाही की माझ्या गाडीवर बसला म्हणून तो ठराविक. कधी वेळ कधी कोणाचा ड्रायव्हर कुठे गेल्याच्या नंतर आपल्याला दुसऱ्या ड्रायव्हरला पण हाक मारायला लागतं. त्याच्यामुळं हरण्याचा पल असा आहे की जो पण ड्रायव्हर असेल त्याला अशी कोणत्या पद्धतीची सवय नाही का हा ड्रायव्हर पाहिजे तोच, पण चांगल्यापैकीच आपले सर्व चप्पल ड्रायव्हर आहेत आणि ज्या ड्रायव्हरला सांगतो तो गाडीवर बसतो आणि त्याला हरण्याची गाडी पलवायला आनंद होतो.
दादा, आज हरण्याची कमी भासते या मैदानात, काय आहे, त्याला आरामासाठी ठेवलंय का कसं?
ना आरामासाठी म्हणजे आता चिखलाला कसा बोजाचा वजनदार बैल आहे, हरण्याला कसा मऊ रान आणि एकदम कडक रान असलं तर त्याला पलाला पण मजा येते.
त्याच्यामुळे इथं मागच्या वेळेला मी पहिल्याच गटाला गाडी पलवली, चिखल होती आणि नशिबाने माझी एक चिठ्ठी होती तर ती काहीतरी 52व्या का 54व्या गटाची होती. त्याच्यामुळे आपण ती पलवण्याचा निर्णय नाही घेतला, पहिला घेतला आणि चिखलाच्या मुळे गाडीच पळाली नाही. नाहीतर तीच गाडी कोरेगावला हिंदकेसरीला राहिलेली गाडी ती त्या मैदानाला नाही पळाली. मानेरेवाल्यांचा बादल आणि हरण्या सुपर पायरा होता. मग त्याच्यामुळं आता एवढाच पाऊस पडल्याच्या नंतर हरण्याना हरणारा सुटेबल होणार नाही, म्हणून मी आज गुज्जरचा वासराचा पायरा केला.
दादा, जेव्हा मोठं कुठे मैदान असतो बिनजोडचा, हिंद केसरी जेव्हा मैदान असतो तेव्हा आपला हरण्या बैलाचं नियोजन असतो, हा एकदम तडेस तोड असतो नियोजन. आणि आता जिथे पेडगावचा मैदान आहे, जे म्हणतात ना हिंद केसरी म्हणून संबोधलेलं असे ठराविक मैदान आहे, त्यातलं एक पेडगावचा मैदान, त्याच्यासाठी नियोजन कसं आहे तुमचं? कारण 21 तारखेलाच आहे.
त्याच्यासाठी नियोजन दोघा तिघांचं आमचं चालू आहे. बंडू नाना वाड्याचे, त्याच्यानंतर ज्या गावचा आपला सुट्टी मेकर आहे आणि झेंडापंच नामांकित आहेत सोमनाथ जगदाले म्हणून, ते पेडगावचेच आहेत आणि त्यांच्या गावचा मैदान असल्यामुळं काही गोष्टी त्यांच्या नियोजनात सोडलेल्या आहे, कारण त्याच्या गावचा मैदान आहे तर त्यांनी तो नियोजन करावा. आणि मागच्या वेळेला राहुल भाईंनी आपल्याला लखनचा नियोजन करून दिला होता. तर असे आपले नामांकित आपली मित्रमंडळी पण चांगली या बैलगाडी क्षेत्रातली आहे. जिथं आपण कमी तिथं ते आणि जिथं ते कमी.
म्हणजे राहुलभाई पाटील.
हो, राहुलभाई पाटीलनी मला कोरेगावच्या मैदानाला लखनचा आणि हरण्याचा पहिरा दादा पलव ह्यो सांगून त्यांनी करून दिला होता.
दादा, आम्हाला तो योग कधी येईल का? म्हणजे आता ज्याच्या त्याचा प्रश्न आहे, कोणत्या साईडने कोणता बैल पळवायचा, आता ते तुमच्या बैल मालकाचं नियोजन आहे. पण अशी इच्छा असते ना, जसं लोकांची इच्छा असते सोन्या mathur पळवावा, पण तसं अशी पण इच्छा आहे. तर हरण्याने जो काल गाजवलाय ना आपला, म्हणजे सहज तो वर्ष जाईल त्या मैदानात तो बशीच प्राईज घेऊन आला, गाड्या किती बोला काय नाव केलंय. तर असा योग mathur आणि हरण्याचा आम्हाला पाहायला भेटेल कोणीतरी बैल मालकाने डिसिजन घेऊन.
नाही, mathur हरण्याचा पल तुम्हाला बघायला भेटेल समजाचा, पण काय होतं बघा, आता शर्यतीत एखादा खांदा आपण चेंज करू तर कोणाचा तरी कमी जास्त बैल पालणारच आहे, कारण दोन्ही बैल उजव्या खांद्याचे आहेत. आणि बायचान्स आपण जर ती गाडी मार खाल्ली, कशावरून खाल्ली तर ते आपलं आपल्याला कारण माहिती असेल, पण समोरच्याला आपला बॅनर आणि मालकांचेही बॅनर गोठ्यात लावायला चान्स द्या कशाला, त्याच्यामुळे मी एवढा या घेत नाही. ठीक आहे, आपण आपला खांदा टाकून आपण जर गाडी पळवली तर गाडी ही हारजीत तर होणारच आहे, पण बोलतात ना ती एकदम नामचीन गाडी कुठेतरी एकत्र आणायची आणि कुठेशीन तरी 19-20 झाल्याच्या नंतर मार खाल्ल्यावर समोरचा दोघांची अब्रू काढण्यापेक्षा त्यांची अब्रू त्यांच्याजवळ साबित राहू दे, माझी माझ्याजवळ राहू दे आणि मग आपली गाडी पलवत राहू. दुसऱ्या गाड्यात बैलात पळाला हरला तरी पण ये नाही, गाडी जिंकली तर आनंद आहे आणि हरली तर पण मग त्या पद्धतीत आपण हार पचवली पाहिजे. पण समोरच्या माणसाने जर जास्त जल्लोष केला तर मग ती मजा नाही वाटत त्या गोष्टीला. हा बैलगाडी क्षेत्र याच्यात संयमतेने खेळला तर कोणता निर्णय कुठं काही पण करता येतं आणि मजा येईल त्याच्यात.
दादा, हा बैलगाडा क्षेत्र असा आहे ना, ज्या वेळेस हरण्या आपला धुमाकूळ घालत होता तेव्हा तुमची तारीफ, तुमच्या बैलाची तारीफ म्हणजे एक तारीफ की फुलच बांधले जात होते.
हां,
पण आता कुठेतरी हरण्या आपल्या कुठेतरी कमी, कुठल्या गुलाल घेतो, कुठे गुलाल नाही घेत. मग जेव्हा काही बोटं नावं उचलली जातात तेव्हा कसं वाटतं दादा, काय बोलाल तुम्ही?
तुम्हाला मी सांगतो, आज पण हरल्याना टॉपचा जर बैल असला ना तर तो टॉपमध्येच पळेल. पण आजची परिस्थिती काही अशी आहे की वायदीची चालू आहे. चांगला टॉपचा बैल पळू राहिला का त्याला लाखांनी, 50,000नी, 2 लाखांनी, 3 लाखांनी, 3 लाखापरत वायदी चालू आहे बैलांची. अशा वायदीला बैल जर जात असतील तर आपण आपल्या बैलाला आपला बैल दुसरा बैल सुटेबल करू शकत नाही ना. आणि करायचा असेल तर तुमच्या गोरगरिबाच्या वासराची खोंडांचे पैसे मला गोळा करायला लागतील आणि मग मी ते वायदी दुसऱ्याला द्यायची ना, ती बैलं पलवायची, तर ते कशासाठी? मी वायदीच्या बाबतीत घेण्यात आणि देण्यात माझा सक्षम विरोध आहे. बैल उद्या पण दावणीत राहिला नाही पळाला तरी पण चालेल, त्याच्यात मालक समाधान आहे, मालकीन समाधान आहे आणि मालकांची पोरंही समाधान आहे. आज पण ती त्याच जोशात त्याच जोमात मैदानाला सज्ज आहेत.
ओपनला तर आपल्याला हरण्या दिसणार आहे 3 फेऱ्याच्या पेडगावला.
हां,
मग उज्जैनचा दुसऱ्या आदत याच्यामध्ये पळणार आहे का दुसऱ्या दिवशी 22 तारखेला?
गुज्जरच्या आता वयाच्या नुसार मी गुज्जरला दमादमातच पळू राहिलो, कारण गुज्जरला घेऊन मला 1.5-2 महिने झाले, पण मी त्याच्यावर काही प्रेशर नाही टाकला. 15-20 दिवसात एखादा फेरा दिला तर, नाही तर हाणल्यासारखा तो दुसऱ्या दिवशी पण पळायला सज्ज होता. पण दमादमात चालू आहे आणि त्याच्यानंतर त्याला मी व्यवस्थित घडवीन.
दादा, कुठेतरी योग होता म्हणून आपल्या दावणीला हरण्यासारखा बैलाला आणि त्याने आपल्या मुलाचं साहिलचं नाव आणि आपल्या कुटुंबाचं दोरली गावाचं नाव पुढे आणलं. तसाच आता उज्जैन बैलाला जेव्हा अशी बैलं येतात आणि आता जो 3 फेऱ्याचा मैदान होता, तुमच्या गटाला किती तरी गाड्या धावल्या? 7-8.
मला वाटतं सर्वच गाड्या गटाला पळाल्या, पण एक गाडी त्याच्यात चांगली होती आणि त्या ड्रायव्हरचं पण मी अभिनंदन करीन, कारण त्यांनी गाडी थांबून मला हात मिळवला की दादा कोणाची गाडी, कारण पेंडिंगच्या निर्णयाला गाडी होती, कोणाची गाडी लागली एवढा त्यांनी विचारला.
हा हा
मी बोललो की माझ्या वासराची गाडी लागली, तर त्यांनी माझे अभिनंदन केले. न मी त्याचे समजाची ती हार नाही, ह्याच्या पुढची त्याची जीत असेल तर त्यांनी चांगल्यापैकी गाडी आणि चांगल्यापैकी गाडीला त्याच पद्धतीत पलवावी, त्याचाही विजय होईल.
दादा, या मैदानाबद्दल काय बोलाल?
मैदान एकदम चांगला अप्रतिम एक कुसंत तरी निसर्गाची देण आहे आणि त्या देणमध्ये हा होऊ राहिले सर्व आपली मुंबईची पब्लिक त्याचा आनंद लुटू राहिले आहेत, एकदम एन्जॉय.
दादा, हे जिम्मेदारीचं काम असतो, पावसाचं वातावरण असतो आणि एवढा मोठा मैदान ठेवायचा, बिनजोडचा नाही तर 3 फेऱ्याचा मैदान ठेवणं आणि तो निभावणं आणि व्यवस्थितरित्या पार पाडणं
ना आतापर्यंत त्यांनी बघा काल एवढा पाऊस पडला होता की दुसरा कोणी तर हा मैदान घेण्याचा स्वप्नच विचार नसता केला, पण त्यांनी फाटीवर येऊन फाटीचं जे कंडिशन बघून त्यांनी त्याच इमिजिएटली निर्णय घेतला की उद्या गाड्या पलवायच्या, आणि जसा निर्णय घेतला तशा आता गाड्या पलू राहिल्यात.
स्वप्नच नसतं. पण
फक्त आता निसर्गाने कुठे तरी थोडीफार साथ दिली तर ते 100% सक्सेस होईल.
बाकी त्याच्यात काय.
दादा, शुभेच्छा उज्जैनसाठी, सेमीसाठी गट सेमी पास व्हा आणि फायनलसाठी गुलालात राहावा एवढीच अपेक्षा. आणि देवाकडे हीच प्रार्थना करेन की harnya जो काल गाजवला होता तोच आता 3 फेऱ्यामध्ये गाजवेल आणि पुन्हा त्याच जोमात त्याच जोशात उभा राहून दाखवेल की मी मी आहे.
Thank you. करेल तो तुमच्या बोलण्यानुसार 100% करेल एवढी अपेक्षा आहे.
धन्यवाद.
Thank you.